तर मंडळी, साई राम, साईमय सकाळ आणि दुसऱ्या दिवसामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. आणि रात्री जो बेड आथरलेला तो आता आवरायला घेतलेला आहे इथे बघा. बॅटरी. आणि आजचा दुसरा दिवस आहे आणि या दुसऱ्या दिवसामध्ये खूप प्रवास करायचा आहे.
ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं.
आणि सकाळचा चहा, पालखीचा दुसरा दिवस.
कुठे गेला तो? ए बुट्ट्या, ये ना इकडे.
साई केशवाय नमः. श्री साई माधवाय नमः.
ओ गाइस, देखो ना, देखो ना गाइस, देखो ना गाइस, क्या है, देखो ना.
माऊली पहिला नंबर आहे. ओम साईराम.
आलाय आज आपल्याला नाश्त्याला इडल्या घेऊन आणि हे पण आलेत इडल्या घेऊन. हाय काहीच.
आवाज देतात बघ.
तर मंडळी नमस्कार, आपल्याला भेटलेत मावा कुल्फी काय पायी शिर्डीला जाय. काका काका नमस्कार. मागच्या वर्षी पण आम्ही तुम्हाला भेटलेलो घाटनदेवीला. एक गाणं होऊन जाऊ द्या, आम्ही लगेच आईस्क्रीम घेतो का.
श्री सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
इगतपुरीच्या कसाऱ्याच्या या वडाच्या वाटावर आई तुझी पालखी र, बाबा तुझी पालखी र, आली ती घाटावर. पालखी पाहून रे मला आनंद झालाय फार. एक बार काय नाही दोन बार काय, दोन बार काय नाही दोन बार काय, बाबा कुल्फी काय पायी शिर्डीला जाय, बाबा कुल्फी काय पायी शिर्डीला जाय. पायाला आले ते फोड, कुल्फी खाऊन झाले ते गोड. अध्यक्ष भाऊ शाही भक्ताला घेऊ मावा कुल्फी काय पायी शिर्डीला जाय, मावा कुल्फी काय पायी शिर्डीला जाय.
येऊ नका. हा, पुढं भेटा. किती वाले आहेत? 20.
कम्फर्टेबल वाटायला.
मला काय माहिती,
मला काय माहिती. टी शर्ट नाही घातली तू.
ते अंगाला सुटणे होतो माझ्या.
सुटणं होत यायचंच नाही ना पालखीला.
अरे माझी मर्जी, मी काय
असं कसं तुझी मर्जी? बाकी यांची मर्जी.
आता मला काय माहिती?
मग मला काय माहिती? कोणता जाळा नाही का? कुठे करा बाबा इथून गेला तर माझ्या डोक्याला या पाहायचा मेंटल आहे.
मंडळी नमस्कार. आता दुपारचं जेवण वगैरे झालंय आणि एवढा खाऊ आणलेला आहे या मुलांनी, प्रेमाने देत होता. बघा ना, एक्सपायरी डेट झालेली बिस्किट याला कोणी दिलेत काय माहिती. इकडे बघ, इकडे बघ.
फेकून मारला तर 25 होता ना.
होता ना 25.
25 दिसतात ते 26 आहेत ते. 26 आहेत ना मग.
मंडळी, आता दुसरा दिवस आहे आणि दुपारची विश्रांती करून आम्ही निघालोय आणि संध्याकाळची वस्ती आमची लतीफवाडीला. आणि आजच्या ज्या आम्हाला टी शर्ट वगैरे दिल्यात, थांबा तुम्हाला पूर्ण दाखवतो कसे आहेत. तर मंडळी, आज ज्या टी शर्ट आहेत आजच्या आम्हाला दिल्यात त्या स्पॉन्सर केलेल्या आहेत मोबी कॅफे शॉपने आणि स्पॉन्सरांचं आपल्याला भरपूर योगदान मिळतं प्रत्येक गोष्टीसाठी. आणि पंकज पवार दादा, thank you. आणि तुम्हाला जर कोणत्या प्रकारचे मोबाईल घ्यायचे असतील तर तुम्हाला व्हिजिट करायची आहे मोबी कॅफे दुकानाला. पत्ता आहे जुना आग्रा रोड, शापूर, पठाणवाड्यासमोरच दुकान आहे. जर कोणत्या प्रकारचे मोबाईल घ्यायचे असतील तर व्हिजिट करा.
पालखीमध्ये बघताय, भेट झालेली आहे. मिठी मार ना बाप्पांना, मिठी मार.
तर भाऊ आलाय आता उंबरवाडी नाक्यावर आम्ही थांबलोय आणि भावाने मागवलं आम्हाला उसाचा रस मागवला. गाइस देखो ना, ये क्या है गाइस, देखो ना, बड़े मैच का बड़ा प्लेयर सूरज विषय मिल रहा है मेरे को एनपी में, NP players.
तुझाच ब्लॉग बघत होतो.
Thank you so much. Blog देख रहा था भाई मेरा,
बघायला लागतं, काय करणार,
बहुत ढेर सारा प्यार तेरे को.
काय करणार आता, पर्याय नाही.
मंडळी, 4 वाजता आपण प्रवासाला सुरुवात केलेली. दुपारचा विश्रांतीगृह सोडलेला आपण 4 वाजता आणि आता आम्ही जवळजवळ किती वाजले?
6:35.
6:35, म्हणजे अडीच तास. अडीच तासाचा प्रवास केल्यानंतर आम्ही जिथे पहिली रात्रीची वस्ती असायची त्या हॉटेलला आलेलो आहे आता. आता इथं थोडा हेल वगैरे पितो आम्ही. आता थोडे बसले इथं, आरती झालेली. म्हणजे कसारा गाव सोडल्यानंतर हॉटेल लागतो पहिला.
भूक लागली जाम.
हा, त्या हॉटेलला आम्ही थांबलोय. मागं पण जे आणि मी याच हॉटेलला आलेलो, इथं बसलेलो. जे आठवतो ना तुला मागच्या वर्षीचा सूप काही?
100% आपण इथं पोरांना खाऊ पण नेला होता.
हा, आता याच हॉटेलला बसलोय. आता इथनं पुढचा प्रवास आम्ही कंटिन्यू करणार आहे. आणि सोम्या आलाय नाश्ता घेऊन. ये सोम्या.
हाय माया. मंडळी, झोपायची तयारी चालू आहे. आता आम्ही कसारा घाटाच्या एकदम खालच्या गावात लतीफवाडीमध्ये आहेत. पाय वगैरे फिट कार्यक्रम झालेला आहे पायांचा. आता बाम वगैरे लावतो थोडा आणि झोपतो. परत आहे परत परत बघा. आणि कसारा घाट तुम्हाला दाखवतोय बघा, इकडनं गाड्या झाल्यात. ती लाईट आहे ना त्या गाड्या, आणि आम्ही इथं झोपलो. म्हणजे सकाळी उठून डायरेक्ट सुरुवात आहे कसारा घाट चढायची. बाकी इकडे तयारी चालू आहे. ओपनमध्ये पोरं झोपलेत आणि आपले थोडेफार काहीतरी नशीब पत्राचा जागा भेटले थोडी झोपायला मित्रांमुळं. आणि देव पण आहे, देव हाय, देव दिसत नाही रात्री अंधारामुळे थोडा प्रॉब्लेम. अनुची बॅग भरायची तयारी चालू आहे. इकडं सगळा आवरावरी चालू आहे. आता झोपतो. शुभरात्री. आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जास्त का आता दमून चालून खूप दम लागलेला आहे. हा? काय आला Swaraj? Okay, bye, good night, good night, शुभरात्री. आणि भेटू आता लवकरच उद्याच्या तिसऱ्या पार्टमध्ये साईमय सकाळ. आणि तुम्हाला जर आमच्या व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला बाय, गुड.